हो.
हे बघा सरपंच,
नाही नाही, मी सर मला हे बघा सर, मी पण समजून घेतो.
तुम्हाला मी समजून सांगू लागलो चांगलं, तुम्ही पत्रव्यवहार करा, त्यांना निवेदन द्या, ते करा, असं नका हे
मी देतो ना सर, पैसे देतो ना त्यांना. तुम्ही चला माझ्यासोबत सर.
नाही नाही, कोण कोण पैसे मागतात?
ते इंजिनियर घरकुलवाला पैसे मागायला केली ना तक्रार, ऐकत नाही.
त्याची पण त्याची पद्धत आहे. तुम्ही
कोण कोण कुठं कुठं डोकं लावणार तो एकटा पंतप्रधान. तिकडे देशाचे जवान मारायला लागले, हे यांना गोळ्या घालल्या पाहिजे. हे पैसे मागून राहिले शेतकऱ्याला,
हेच नाही तर तुम्ही त्याच्या प्रोसेसनुसार हे करा.
तुम्ही
मग त्यांना अक्कल येत नाही ना ठिकाणावर त्यांची.
ऐका ना, त्यांना त्यांचे हे का त्यांना मला थोडी प्रोसिजर फास्ट करा, ते करतील फास्ट.
नाही, मी सांगतो आहे, त्याच्यासाठी आलो इथं.
ते ताण नका घेऊ तुम्ही करू.
नाही नाही, ऐका, तसं
नाही सर, हे चुकीचं आहे.
ऐका ना, सध्या इथं आपलं हे करा. आता तुमच्या प्रतिक्रिया गेल्या आहेत व्हिडिओ त्यांना करते ते
आता
नाही सर, मला हो घरकुलासाठी बीडीओला काल विचारा ना, फोन लावा ना बीडीओला, सांगायला तुम्हाला.
हे बघा, तुम्ही पत्र दिलेलं आहे त्यांना, काय पत्र दिलेलं आहे? मी आंदोलन करणार आहे असं पत्र द्या. काय
आंदोलन करतच नाहीये मी, भीक मागतोय सर. भीक मागण्याचा गुन्हा असेल तर कोणता गुन्हा आहे?
गेवरा
कलम तुमची लावा, भीक मागायची कलम सर.
ऐका ना,
भीक मागतोय सरपंच तुमच्या
हो हो,
ऐका ना, गेवराई पायगावचेच आहे का आपण?
दालनात, लावा कलम तुमच्या फासावर द्या मला, गोळ्या घाला ना तुम्ही. भीक मागायची कलम तुमची सर, गोळ्या घाला तुम्ही.
चला. ऐका, एक मिनिट,
येत नसतो मी, नाही मला धरून न्या तुम्ही, येत नसतो.
एक मिनिट, एक मिनिट ऐका तुम्ही.
तुम्ही इथं मला बसू तर द्या, तुम्ही बसू तर द्याल ना इथं हॉटेलवर बसू द्यायला काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला?
प्रोसेसनुसार करा ना. कुठं
माझा अधिकार आहे बसायला, पण विरोध आहे का तुमचा?
प्रोसेसनुसार हे करा.
मला बसायचंय, चहा प्यायची इथं या जीवनच्या हॉटेलवर.
कुठं कुठं बसायचं?
चल रे बसायचं मला.
ठीक आहे, हॉटेल.
देशात युद्धजन्य परिस्थिती सुरू असताना आणि हर घर प्रत्येक नागरिकाला प्रत्येकाला घरकुल देऊ असं पंतप्रधान मोदीजी यांनी सांगितलं असताना 6 महिन्यापूर्वी पूर्ण जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये यादी प्रदर्शित झाली. आपलं यादीमध्ये नाव आलं म्हणून शेतकऱ्यानं वाऱ्या वावदानाचं, कुड्याचं, पत्राचं घर उडून जाईल म्हणून घर बांधायला चालू केलं. व्याजाना पैसा काढला, कर्जाना पैसा काढला. आता पावसाळा जवळ आला, इंजिनियर फोटो काढायला आला तर इंजिनियर म्हणतोय मला बिस्मिट लागतं, इंजिनियर म्हणतोय मला भीतीचा फोटो लागतं, नाहीतर मग 25,000 द्या तुमचे बिल काढून देतो. काय भोकळलाय तुमचा भ्रष्टाचार. सीओला पैसे द्यायचे तुम्हाला, कलेक्टरला पैसे द्यायचे तुम्हाला, विभागीय आयुक्ताला पैसे द्यायचे तुम्हाला, का बीडीओ पैसे मागतोय तुम्हाला? शेतकऱ्याला कमरड मोडणारा हा भ्रष्टाचार आहे. म्हणून याच्यामध्ये राख आणली आहे, राख. शेतकऱ्याच्या टाळूवरच लोणी खाणाऱ्यावर शेतकऱ्याची आत्महत्या केलेल्या शेतकऱ्याची राख इथं या कार्यालयात घेऊन आलोय. फोटो काढा, घरकुलाला अडवू नका मायबाप. घरकुल बांधणं शेतकऱ्याचं स्वप्न असतं. घरकुल बांधलं तर पैसे द्यायना झाले म्हणून या ठिकाणी आंदोलन करण्यासाठी आम्ही आलेलो आहे. आणि भीक मागून हे पैसे विभागीय आयुक्त, सीओ, कलेक्टर आणि बीडीओला या ठिकाणी 10-10, 20 रुपये देणार आहे. धन्यवाद.
बीडीओच्या नावानं दे ग माय, सीओच्या नावानं दे ग माय, कलेक्टरच्या नावानं दे ग माय, विभागीय आयुक्ताच्या नावानं दे ग माय, इंजिनियरच्या नावानं दे ग माय, घरकुलासाठी पैसे दे ग माय. बाबा दे माय, दिले का बाबा?
एक नंबर आहे, नंबरला आहे तो तुझ्या मराठीचे लिंक काढून टाक.
काय आता पैसे नाही मागत आहे आणि आपण आंदोलन करलं तर मग गुन्हे दाखल करत होतो. भीक मागायला काय परमिशन लागते? बाबा इंजिनियरच्या नावानं दे बाबा 2 रुपये दे बाबा, दे बाबा, दे घरकुलासाठी दे बाबा. बीडीओच्या नावानं दे ग साहेब, दे माय 2 रुपये दे माय घरकुलासाठी. हो साहेब, तुटा बुटाला उभं राहिलं का माय, दे ग माय दे. आता इथं काही मागायचे नाही आपल्याला, आपण दे आता देऊ. हा, मी कॅबिनला बोलवलं सगळे चला कॅबिनला. सगळेजण आहे ना माहिती का? काय माहित खुर्चीवर करा. कुठं बसले? विषय असा आहे, नाही 6 महिन्यापूर्वी घरकुल यादी आली गावात, त्या 60 लोकांचे नाव घरकुलामध्ये आले. घरकुलात यादीत नाव आले म्हणून घरकुल चालू करा म्हणून आम्ही शेतकऱ्यांना सांगितलं. पत्र्याचे फुलाचे घर आहे, वाऱ्या वादळात उडून जाते, बांधल्या जात नाही, पण घरकुल बांधले. इंजिनियर काय म्हणते, 17 जणांना पैसे टाकले, बाकीचे दाबून धरले. काय म्हणते, आम्हाला बिस्मिटचा फोटो लागतो तरच आम्ही पैसे. आणि घर आता कंप्लीट झालं, 2-4 महिने झाले. आम्ही म्हणलं ग्रामसभेचा ठराव देतो, नाही म्हणते बिस्मिटचा फोटो लागतो तरच पैसे टाकणार म्हणते. नाहीतर मग शेतकऱ्याला जाऊन काय सांगितलं, 25,000 दे म्हणते, तुझे पैसे टाकून देऊ. मग आता हे डिजिटल भ्रष्टाचार झाला की नाही सर? हे चुकीचं आहे की नाही सर? घरकुल बांधायला लावलं, मोदी साहेब सगळ्यांना फुकटमध्ये घरकुल द्यायला लागले आणि आता असे पैसे मागायला. हा, पहिला हप्ता सगळ्यांना दिले, 60 जणांना. पुऱ्या तालुक्यात असा विषय झाला. हे रोजगार सेवक आणि इंजिनियर मिळून काय करते, 20-20 हजार रुपये मागते. तर गरीब शेतकरी उदाहरण घर दिलं, बांधून टाकलं, ते द्यायला झालं. तर मी म्हणलं पैसे जमा करून देतो, 2 घंट्यापासून आम्ही तिथं बसलो, ते काय येईना झालं बाहेर. हा, मग आता तुम्ही काय करा, आमचे ठेवा हे पैसे, तेवढं BDO madam पर्यंत पोहोचवा आणि तेवढे आमचे पैसे टाकायला लावा. पाया पडतो.
ते सहकार्य करत नाही सर, ते किती वेळ बसतो, खाली यायला तयार नाही, माणूस पाठवत तयार नाही. दिलेला आहे का तुम्ही?
हो, तिकडं अर्ज दिलेला.
आज पण देऊन टाकू सेम डेला.
एक निवेदन त्यांनी पाठवतोय आपल्याला.
येस, बर, 1 2 4 ओळी निवेदन तयार करून आम्ही तुम्हाला देतो.
एक एवढं आंदोलन तुमचं असतं.
एक फोटो घेऊन टाकू सर आपण. एक टोकरीला फक्त हात लावा तुम्ही, एवढं आम्ही मेहनत करून जमा केलं हो सर, 4 घंट्यापासून जमा केलं हो.
असं करा
सगळे घ्या रे फोटो,
सरकार थोडा पाठीमागं सरकार पाठीमागे माणूस.
मागे या मागून. आणि BDO साहेबांना तेवढं बोलून आमचे पैसे मागे लावा. येऊ कसं हे राहू दे तुम्ही. चला, भारत माता की.